Hello, good morning. कशा आहात मैत्रिणी तुम्ही? I hope तुम्ही मस्त मजेत आणि आनंदातच असाल. नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे. आज आहे गुरुवार, तर तुम्हा सर्वांना आजच्या दिवसाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज गुरुवार निमित्त हळदीचं लेपन, रांगोळी ह्या सर्व गोष्टी करायच्या आहेत. स्वामींचा अभिषेक असतो तर तो पण करायचा आहे. आणि मेन म्हणजे सकाळची गडबड ना म्हणजे डब्याची गडबड आहे ती झालेली आहे. सकाळीच डब्बा वगैरे देऊन झालेला आहे, स्वयंपाक पण झालेला आहे. गौरी ट्युशनला गेलेली आहे, ती येईपर्यंत मला देवपूजा, हळदीचं लेपन, रांगोळी हे दोन तीन कामे आहेत ती उरकायची आहेत, कारण तिला मला स्कूलमध्ये सुद्धा सोडायला जायचं आहे. तर असो, व्हिडिओ कंटिन्यू करा. व्हिडिओ जरा जरी आवडला तर एक लाईक मात्र नक्की करत जावा आणि चॅनलवर जे कोणी नवीन येते त्यांनी सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला तेवढं विसरू नका. तर व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला समजेल. चला तर मग. तर नाही तर छान असं उंबऱ्याचं लेपन करून घेतलेलं आहे. व्हिडिओ नाही बनवता आला कारण सकाळची गडबड होती, कारण गौरी येण्याच्या अगोदर मला हे सर्व आवरायचं होतं, हळदीचं लेपन, देवपूजा, म्हणून मी व्हिडिओ घेत बसले नाही कारण खूपच वेळ लागतो, म्हणून पटपट आवर आवरायचं ठरवलं. हळदीचं लेपन करून घेतलं, रांगोळी वगैरे काढली. माझ्याकडच्या रांगोळ्या संपल्या होत्या, तुम्हाला कालच्या ब्लॉगमध्ये दिसलं असेल की मी रांगोळ्या वगैरे आणले. तर छान असं उंबरा पूजन वगैरे करून घेतलं. तर आपला उंबरा बघा किती सुंदर दिसतो आहे आणि कलरफुल रांगोळी असली, हळदीचं लेपन असल्यानं आपलं मेन दरवाजा ना खूप खूप सुंदर दिसतो आणि खूप पॉझिटिव्ह वाटतं. असो ते घरातल्या देवपूजा करायला घेतलेली आहे. मी सर्व देव काढलेले आहेत. खरं तर ना प्रत्येक गुरुवारी मी देव उजळवत असते, म्हणजेच की पितांबरीने घासत असते आणि छान असा महाराजांना पण अभिषेक करत असते. पण काय झालं ना, सकाळी दूध तापायला ठेवलं, गडबडीत चुकून विसरून गेले, ठेवलंच नाही ते जे कच्चं दूध ठेवायचं असतं. आणि ना गावाकडून फोन आला होता मध्येच, तर फोनवर बोलत बसले, त्याच्यामुळं ना म्हणलं की आज फक्त देव पितांबरी न लावता साध्या पाण्यानेच आपण स्वच्छ धुवूया. असं बी प्रत्येक गुरुवारी धुतच असते मी, पण कसं देवाला आपण जे की हळद कुंकू अष्टगंध काय लावतो ना, त्यांनी देवांना तिथं कपाळाला त्यांच्या लाल लाल होत्या सगळ्या मूर्त्या वगैरे. मग मी काय करत असते की आठ दिवसातून एकदा ना छान असं पितांबरी लावून देव घासत असते स्वच्छ, आणि महाराजांना पण अभिषेक वगैरे असतो. पण ते आज गडबड झाली थोडीशी, पण असं चालायचंच. तर देवपूजा वगैरे सर्व करून घेतली मी. देव स्वच्छ कपड्याने पुसून त्यांच्या त्यांच्या जागेवर त्यांना विराजमान केलेलं आहे. नंतर ना महाराजांना पण ते छोटूसा चौरंग असतो त्याच्यावरतीच मी दररोज हे करते. जे की मी ते काल वस्त्र आणलेलं ना लाल, ते बरोबर त्या चौरंगावर व्यवस्थित बसलेलं आहे. तर महाराजांनासुद्धा त्यांच्या त्यांच्या जागेवरती विराजमान करून मस्त असं पुसून घेतलेलं आहे स्वच्छ कपडे. आणि त्यांना हिना तर खूप आवडतं महाराजांना, केवड्याचं किंवा हिना तर लावून लावते मी, पण आज मस्त असं केवड्याचा अत्तर वगैरे लावलेला आहे, अष्टगंध लावून घेते. आणि आज ना मस्त असं ऑरेंज कलरचं वस्त्र मी महाराजांना नेसवणार आहे, जे की हे वस्त्र ना मी घरी स्वतःच्या हाताने शिवलेलं आहे. आणि ह्याच्यावरचा ना फेटा खूप खूप सुंदर झालेला आहे, तुम्हाला आता पुढे दिसेलच. तर लोडसुद्धा आहेत माझ्याकडं असेच ऑरेंज कलरचे, ते लोड ठेवायला ना तिथं जागा थोडासा कमी पडत होता म्हणून मी नाही काढलं, ते लय वेगळं दिसत होतं तिथं ठेवताना, मग असंच आपलं छान वाटत होतं म्हणून तर लोड नाही ठेवले मी आज. आणि मोत्याची छोटीशी माळ घातलेली आहे. आणि बघा सुंदर अशी आपली आजची देवपूजा, फेटा बघा किती सुंदर दिसतो आहे. आणि काल ना मी अगरबत्ती धूप वगैरे आणलं होतं ना, खूप दिवसांनी मी सेंटेड अगरबत्ती लावणार आहे. खूप खूप सुंदर ह्याचा सुगंध आहे, दर द दिवसभर ना अख्ख्या घरामध्ये असा दरवळतो ना, खूप खूप सुंदर आहे सुगंध. आणि मला खूप भारी वाटत आहे की मी आता हे सेंटेड अगरबत्त्या किंवा धूप हे सर्व घरात आता लावू शकते, खरंच खूप भारी वाटतं. तर आजची सुंदर अशी आपली देवपूजा. तर माझी छान अशी देवपूजा करून झालेली आहे. घरातलं वातावरण अगदी प्रसन्न, मन ताजं करणारं आणि खूप खूप सुगंधित झालेलं आहे. खरंच ह्या धूपस्टिकनं खूप खूप मस्त आहेत, अख्ख्या घरात अगदी सुगंध सुगंध दरवळतोय. असो चला, थोडासा वेळ होता म्हटलं गौरी यायला पण अजून ट्युशनवरून, तर म्हटलं की कांद्याची पात आणली होती का, तर रात्रीच मी स्वच्छ अशी निवडून ठेवली होती. आणि आता करायची म्हटल्यावर ना मी स्वच्छ अशा पाण्यानं धुवून स्वच्छ कपड्यावर अशी ठेवली होती, जेणेकरून पाणी सर्व वितळेल, कारण कांद्याची पात कट केल्यानंतर धुवायची नसती. तर ना जे की छोटे छोटे कांदे आहेत ना ते पण मी असा बारीक बारीक कट करून घेणार आहे आणि त्याच्यामध्येच टाकणार आहे. तर छान अशी मी कांद्याची पात कट करून घेतलेली आहे, चिरून घेतलेली आहे. त्याच्यात लागणारा मस्त असा लसूणसुद्धा सोलून घेतलेला आहे. तर आता चला पटकन साधी सिंपल रेसिपी आहे तुमच्यासोबत शेअर करते, आमच्या इकडं कशी बनवतात कांद्याची पात, खरंच खूप खूप आवडते मला. म्हणलं चला आता मस्त अशी ज्वारीची भाकरी आणि कांद्याची पात बनवूया. पण तेवढा टाईम आहे की नाही काय माहिती, बघूया कसं होतं भाकरी बनवायला, नाहीतर मी नंतर आल्यानंतरसुद्धा बनवू शकते. तर मस्त असं मी इथं कांद्याची पात बनवायला घेते. सकाळची जी गवारी शेंग होती ना मिस्टरांना दिली ती त्याच कढईत मी आता कांद्याची पात करणार आहे. पण त्यात थोडीशी भाजी आहे शिल्लक राहिली तर एका डिशमध्ये मी आता काढून घेते, जेणेकरून गौरीला होईल. गौरीला आवडते गवार, मला जास्त काही नाही आवडत असो. तर मस्त असा लसूण ठेचून घेते मी, भरपूर सारा लसूण घेतलेला आहे आणि सेम तीच कढई घेतलेली आहे. कढई मस्त असं गरम करून तेलात मस्त असा लसूण टाकून घ्यायचा, भरपूर सारा लसूण छान असा लालसर भाजायचा. आणि तर ना लसूण छान असा भाजलेला ना खायला खूप छान लागतो. तर आमच्या गौरीला ना लसूण अजिबात आवडत नाही, त्यातला लसूण, कांदा, कढीपत्ता काय असेल ते ना सर्व ते बाजूला काढून खायची सवय लागलेली आहे तिला. तर असो तेलात ना लसूण छान असा परतून घेतल्यानंतर जे की बारीक कट करून घेतलेला कांदा होता ना तो पण मी छान असा भाजलेला आहे. अगदी जास्त लालसर पण नाही केलेला, थोडा थोडाच भाजून घेतला आहे. आणि त्याच्यामध्ये ना आपण सगळी चिरलेली पात टाकून घ्यायची आहे. आणि पात पण छान होती, एवढी अशी जाडसर नव्हती, कवळी कवळीच होती, जेणेकरून ना पटकन शिजते. आणि कवळ्या पातीला ना टेस्ट खूपच भारी येते. जे की जी जाड पात असते ना ती खाल्ल्यानंतर असं लवकर शिजत पण नाही आणि खायला पण अशी रट ही लागते, तू रट रट असं हात दाताखाली असो. तर मग मी ना छान अशी मुगाची डाळ आधीच पाण्यात भिजू ठेवली होती दहा मिनटं. आणि कांद्याची पात ती मीठ टाकायचं नाही लवकर, जेणे कुठलीही पालेभाजी असो किंवा कांद्याची पात असो लवकर मीठ टाकायचं नाही. काय होतं की आपल्याला भाजी दिसताना जास्त दिसते आणि नंतर मग कमी होत जाते, तर मग खरडसुद्धा होऊ शकते. माझ्याकडून असं झालेलं आहे म्हणून मी हे सांगते. आणि मी तेव्हापासून ना की म्हटलं नकोच आधी टाकायला मीठ, जराशी कमी झाले की टाकते. मग छान असं मी ना मुगाची डाळ टाकून परतून एक झाकण ठेवून ना थोड्या वेळ पात शिजू दिली. थोडीशी कमी झाली की त्याच्यामध्ये ना चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि लाल चटणी पावडर टाकलेली आहे. आणि ना आमच्यात शेंगदाण्याचं कूटसुद्धा टाकतात, परंतु आज मी नाही टाकलेलं, कारण ना मुगाची डाळसुद्धा होती म्हणून मी नाही टाकलेलं. तोपर्यंत मी इकडं भाजी करतीच आहे, तोपर्यंत गौरीसुद्धा आली होती ट्युशनवरून आणि ती मला ना क्लासमधलं काहीतरी सांगत होती, स्टार मिळालं वगैरे, गुड मिळालं. आणि तिचा आज आहे गणिताचा पेपर. असो तिचं आवरून वगैरे तिला जेवू खाऊ घालून ना सगळं आवरून मग शाळेत सोडायला चालले मी तिला. तिला शाळेत वगैरे सोडलं, तिची सव्वा बाराला शाळा असते. आणि येते येतानाच ना मग मी नारळ पाणी पिऊन आले तिथंच, घरी आणलं नाही आज.
हॅलो, पुन्हा एकदा तुमचं व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. आता मी आलेले आहे गौरीला शाळेत सोडून, बरोबर बारा चाळीस झालेले आहे. तर आता मला करायचं आहे जेवण, पण ज्वारीची भाकरी सकाळी बनवली नव्हती, म्हणलं की गरम गरमच खायला कशी छान लागते. तर आता मी पटकन ज्वारीची भाकरी बनवते आणि जेवायला घेते. खूप भूक लागली आता.
तर ना इथं मस्त अशी गरमागरम ज्वारीची भाकरी बनवून घेतलेली आहे. एकच बनवलेली आहे, जराशी जाडसर बनवलेली आहे, टम्म फुगलेली आहे. आणि मला आवडते ज्वारीची भाकरी कांद्याच्या पातीसोबत खायला. आणि गौरी मात्र वेगळीच आहे, ती नाही तिला नाही आवडत जास्त भाकरी. भाकरी असले की ती जेवण जास्त नाही करत, तिला चपातीच पाहिजे. तर मिस्टरांना चपात्या केल्या होत्या, त्याच्याबरोबरच तिला चपात्या केल्या होत्या मी. ती कधीच नाही जास्त भाकरी खात, पण माझं असं चाललेलं की तिनं खावावं, मी थोडी थोडीशी तिला खाऊ घाल घालत असते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय आणि शुभ दुपार.